वडूज नगरपंचायत हद्दीत ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून तसेच नगरसेविका सौ आरती श्रीकांत काळे व सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या संकल्पनेतून 55 फुटी 6 हायमास्ट पोलचा उद्घाटन सोहळा पार पडला. प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी व दर्शनी बाजूस हायमास्ट पोल बसवल्याने नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. जयकुमार गोरे यांनी वडूज शहरातील विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. वडूज शहराच्या वैभवात भर पाडणारे हायमास्ट पोल म्हणजे वडूजचे रोल मॉडेल असल्याचे मत मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. यावेळी भाजपचे खटाव तालुकाध्यक्ष अनिल माळी, अनिल गोडसे, बंडा गोडसे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, मुख्याधिकारी संदीप घारगे, ओमकार चव्हाण, प्रदीप शेटे, संभाजी गोडसे, विनायक खाडे, ठेकेदार अनिकेत यवतकर हे देखील उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.